जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज करंजेपुल येथे श्रावणी यात्रेनिमित्त व गोकुळ अष्टमीनिमित्त भव्य दिव्य पश्चिम महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, या करंजेपुल मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत होता. तर मित्रांनो, आजच्या करंजेपुल मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला गटाला नक्की हार कशामुळे पत्करावी लागली आहे या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, आजच्या करंजेपुल मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व मुरुमकरांच्या सुंदरची गाडी गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 7मधून खूप जबरदस्तरित्या पळत होती. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व मुरुमकरांच्या सुंदरची गाडी सुट्टीला लेट सुटली होती. तरीसुद्धा बकासूर व मुरुमकरांच्या सुंदरनी चांगलेच रान कव्हर केले होते. मात्र शेवटच्या क्षणाला हरण्या ग्रुप नेवरी मुळशी या गाडीला जबरदस्त गॅस लागला. त्यामुळे हरण्या ग्रुप नेवरी मुळशी या गाडीने तोंडावरती निकाल घातला. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व मुरुमकरांच्या सुंदरची गाडी थोडक्यासाठी पाठी राहिली. त्यामुळेच आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व मुरुमकरांच्या सुंदरला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण बकासूर व मुरुमकरांच्या सुंदरने देखील खूप जबरदस्तरित्या लढत दिली होती. मात्र कालांतराने थोडक्यासाठी बकासूरच्या व मुरुमकरांच्या सुंदरच्या गाडीने मार खाल्ला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, येत्या मैदानामध्ये नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज बकासूरची नक्की हार कशामुळे झाली ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.